आज आपण जेवणाची लज्जत वाढवणारी आंबट गोड चवीची मस्त अशी कैरीची कढी बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला कैरी लागणार आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये या कैरीच्या फोडी घालायच्यात. गरजेप्रमाणे यामध्ये पाणी घालायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला याचा पल्प तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये थोडंसं बेसन पीठ घालून मिक्स करून घेऊयात. याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. गरजेप्रमाणे पाणी घालायचे. आता फोडणी करण्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला तेल गरम करायचं. त्यामध्ये मोहरी, जिरं, थोडे मेथीदाणे आणि कढीपत्ता घालायचा. आवडत असेल तर उभा चिरलेला कांदा घालायचा, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आणि याला परतून घ्यायचं. ते चांगलं परतून झालं की यामध्ये आपल्याला थोडी हळद घालायची, लाल मिरची पावडर घालायची, तयार केलेला जो पल्प आहे तो घालायचा. गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचं, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि कोथिंबीर घालून याला सतत हलवत शिजवून घ्यायचं. बेसन पीठ व्यवस्थित शिजलं गेलं की यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे गूळ घालायचा आणि पुन्हा एकदा छान याला शिजवून घ्यायचं आहे. तर ही कढी खायला खूप टेस्टी लागते. जर तुम्हाला असेच कैरीचे वेगवेगळे प्रकार हवे असतील त्याच्या रेसिपीची लिस्ट मी कॅप्शनमध्ये दिलेली आहे. कमेंट करून सांगा, मी लिंक पाठवते.